तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे मी कोकणकर विघ्नेश या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आठ तारीख आणि आज आहे कार्यक्रमाचा दुसरा दिवस. तर आता आम्ही चाललेलो आहे मठावरती. आता मठावरती गेम्स वगैरे आहेत आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू आहे आणि मग दुपारी जेवण वगैरे आपले सांप्रदायिक भजन होईल आणि मग रात्री गुणगौरव सोहळा आणि मग सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. तर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपले नाटकसुद्धा आहे, तर नाटक बघायला विसरू नका. तर चला आता मठामध्ये चाललेलो आहे, चला. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि चाललेलो आहे घरी. आता आपण डायरेक्ट सात साडेसातला येऊ, आपल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आहे तेव्हा. तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहे मठामध्ये. मठामध्ये आता गुणगौरव सोहळा आहे विद्यार्थ्यांचा आणि मग रात्री सांस्कृतिक कार्यक्रम आहे. आणि इथे बघू शकता टी शर्ट छापले, इथे लोगो आहे बेंद्रे ब्रदर्स आणि इथे स्वामींचा लोगो आहे. तर आज टी शर्ट छापण्याचं कारण म्हणजे आम्ही आज रात्रीचा महाप्रसाद आहे आमचा, सर्व घरातल्यांनी दिला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे मठामध्ये, तर चला. तर मित्रांनो, मठामध्ये पोचलेलो आहे आणि इकडे बघू शकता गुणगौरव सोहळ्याची सर्व तयारी वगैरे चालू आहे. अजून कोण मुलं वगैरे आलेले नाहीत, आता येतील थोड्या वेळात.
अरे गजा, ए भैरा, इकडे इकडं. अरे भैरा, इकडं इकडे इकडं. चल करू मजा.
मजा.
हम्म.